नमस्कार मैत्रिणींनो, Rashu savor recipe तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मातीचा भांड्यांचा उपयोग कसा करावा ते सांगणार आहे. मातीची भांडी ही पूर्वीच्या काळी चुल्यावर वापरत असत किंवा अन्न शिजवायला चुल्यावरच मातीची भांडी ही ठेवत असत. पण आता हल्लीच्या काळात आपण गॅसचाच वापर करतो आणि गॅसवरही डायरेक्टली मातीची भांडी ठेवत असतो. जर आपण गॅसवर ह्या भांड्यामध्ये काही शिजवलं किंवा आपण ह्या मातीच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक तयार केला तर एखाद्या वेळेस त्याला तडा जाऊ शकते. मग यापासनं बचाव कसा करावा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. मातीची भांडी घरी आणल्यानंतर पहिले त्याला स्वच्छ आपल्याला धुवावी लागतात. मातीचं भांडं हे घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने आधी धुवायचं आहे. पण धुवायचं कसं, डायरेक्टली आपण स्क्रबर घेऊन त्याला घासायचं नाहीये. फक्त मातीच्या भांड्यात पाणी टाकून व्यवस्थित त्याला हलवून हे धुवायचं आहे. डायरेक्टली त्यात हात घालून त्याला चोळायचं नाहीये. या प्रकारे व्यवस्थित पाणी हलवून यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि बाहेरून या प्रकारे असं पाणी टाकून फक्त त्याला धुवून घ्यायचं आहे. आणि यानंतर ह्या भांड्याला आपल्याला एका स्वच्छ पाण्यामध्ये, जसं हे मातीचं भांडं पूर्ण बुडेल या प्रकारे एका पातेल्यात किंवा तुम्ही बादलीत वगैरेही पाणी घेऊ शकतात आणि त्याप्रमाणे हे भांडं पूर्णपणे बुडेल एवढ्या लेवलला एका भांड्यामध्ये रात्रभरासाठी भिजू घालायचं आहे. म्हणजे बारा ते तेरा तास हे भांडं पाण्यामध्ये पूर्णपणे भिजलं पाहिजे. हा तवा आहे, हा तवाही मी स्वच्छ पाण्यामध्ये याला बुडवून धुवून घेणार आहे. त्यावर एकदम स्क्रबर वगैरे चालवायचं नाही, फक्त व्यवस्थितरित्या त्यावरची मातीही निघाली पाहिजे. आणि ह्या तव्यालाही रात्री आपल्याला बारा तास किंवा तेरा तास आपल्याला भिजू घालायचं आहे. मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यात ह्या भांड्याच्या लेव्हलच्या वर थोडं पाणी टाकलेलं आहे आणि हे भांडं आता ह्या पातेल्यामध्ये मी रात्रभर भिजत घालणार आहे. पाण्यामध्ये भांडं भिजत घालण्यामुळे हे भांडं अजून स्ट्रॉंग होईल किंवा पक्कं होईल. या प्रकारे मातीचं भांडं हे पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे. भांड्याला बारा ते तेरा तास मी पाण्यात भिजवल्यानंतर आता यावर आपल्याला कुठली प्रोसेस करायची आहे, याला आता आपल्याला तुमच्याकडे जे असेल ते ऑइल, म्हणजे तुम्ही सोयाबीनचं तेल लावा, खाण्याचं तेल लावा किंवा कोकोनट ऑइलचा यूज केला तरी चालेल. ह्या भांड्याला आता पूर्ण तुमच्याकडे जर ब्रश असेल तर ब्रशनेही तुम्ही लावू शकतात. मी इथे हाताने ऑइलमध्ये अप्लाय करत आहे. हे तेल तुम्हाला पूर्ण दिवस तसंच ठेवायचं आहे.
भांड्याला आता मी आतून पूर्णपणे तेल लावून घेतलेलं आहे. भांड्याला बाहेरून तेल लावायचे नाही. भांड्याला तेल लावून आठ ते दहा तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता तेल कसं तुम्हाला यातलं ॲब्सॉर्ब झालेलं वाटेल किंवा कमी झालेलं वाटेल. आत्ता ह्या भांड्याला आपल्याला व्यवस्थित स्क्रबरने घासायचं आहे.
आता ह्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकून स्क्रबरला थोडंसंच साबण वापरलेला आहे, जास्त नाही, आणि एकदम हळूवारपणे आपल्याला तो चालवायचा आहे. हे बघा, एकदम जास्त त्याला खरडून घासायचं नाहीये. आता जी एक्स्ट्राची ह्या भांड्यामध्ये माती वगैरे असेल ती पूर्णपणे निघून जाणार आहे. परत आपण त्यात पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थितरित्या त्याला हलवून, म्हणजे तुम्ही आता त्यात हात टाकू शकतात, व्यवस्थितरित्या त्याला हलवून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघा इथे काळी माती पूर्णपणे निघून गेलेली आहे. आता परत त्याला एका स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. भांडं आता अतिशय स्वच्छ असं झालेलं आहे. यात आता फक्त आपल्याला एक तास पाणी भरून ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्ही यात स्वयंपाक करू शकतात. म्हणजे हे भांडं आता स्वयंपाक करण्यासाठी रेडी होणार आहे. आता हे भांडं स्वयंपाक करण्यासाठी रेडी आहे. यात तुम्ही वरण करा किंवा मुगाची डाळ करा किंवा कढी करा. यातली जी भाजी किंवा तुम्ही कढी कराल ती अतिशय टेस्टी अशी लागते. म्हणजेच आपण जेही अन्न यामध्ये शिजवणार आहे त्यातले पौष्टिक घटक मातीच्या भांड्यामुळे हे कमी होत नाही. जर तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये एखादा पदार्थ कसा बनवायचा किंवा मी एका व्हिडिओमध्ये कढी बनवलेली आहे ती जर तुम्हाला बघायची असेल की ह्या मातीच्या भांड्यात कढी कशी बनवायची, तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि जर तुम्हाला मातीची भांडी वापरायची ही पद्धत जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you for watching.